दोन नंदी असलेलं मंदिर आहे ना, आहे ना. कोल्हापूरपासून फक्त 25 किलोमीटर अंतरावरती आळते इथे ramling mandir आहे.
आणि आजचा हा व्हिडिओ याच मंदिराचा. आम्ही जहाज मंदिर बघून निघालो आणि मग ठरलं की वाटेत नाश्ता करून ramling मंदिरही बघून जायचं. नाश्त्यासाठी आम्ही थांबलो तात्या दही धपाटे पॉइंटला. हे तात्या खूपच बोलके होते. धपाटे येईपर्यंत त्यांनी आम्हाला पूर्वी कसे दिवस काढले, आता कसे आहे आणि उद्या एक इथे मोठं हॉटेल उभारणार आहे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
चालू केली, सनगोष्टी चालू केलं, टँकर चालू केला, आता कोटीची प्रॉपर्टी केलो मी.
त्यानंतर मस्त निसर्गरम्य परिसरात झाडाखाली बसून आम्ही दही, धपाटे, खरडा, शेंगदाण्याची चटणी असा मस्त नाश्ता केला आणि रामलिंगसाठी निघालो.
ramling म्हटलं की आमची पूर्वी लहान असताना, म्हणजे अगदी पहिली दुसरीत असताना ramling बाहुबली अशी ट्रिप निघाली होती, त्याची आठवण झाली. ramling हे जहाज मंदिरापासून साधारण 11 किलोमीटर आहे, तर हातकणंगले ते ramling 7 किलोमीटरवरती आहे.
कोल्हापूरपासून सांगलीला निघालं की हातकणंगलेच्या अलीकडे 1 किलोमीटरवरती हा एक फाटा आहे, तिथून रामलिंगसाठी वळायचं. दही धपाटे खाल्ल्यानंतर मग अशी तहान लागली होती, त्यामुळं वाटेत मग परत उसाच्या रसासाठी आम्ही थांबलो. तेही असं मस्त बाहेर बसून रस प्यायला खूप छान वाटत होतं. हा परिसर पण खूप छान होता, पण पावसाळ्याच्या दिवसात मात्र सगळीकडे अगदी हिरवंगार असं दिसत असेल. इथून पुढचा रामलिंगचा रस्ता मात्र खराब होता. आणि हे आलं ramling mandir. बाहेरच्या बाजूला पूजेचं सर्व साहित्य मिळतं. इथे गोशाळा आहे. या गोशाळेसाठी सढळ हाताने मदत करावी अशा आवाहन करणारा बोर्ड इथे लावलेला आहे.
इथे चहा नाश्त्याची सुद्धा सोय आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार. हे मंदिर प्राचीन असून 108 शिवलिंगापैकी एक शिवलिंग आहे, म्हणून याला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते.
गुरुजी, जरा आम्हाला ह्या मंदिराबद्दल माहिती सांगा.
माझं नाव कल्याण महाराज, कल्याण नवरे महाराज. इथे प्रथम श्री राम राम दक्षिणेला गेले असं आहे.
अच्छा, हां हां.
आतला जे भाग आहे ते रामाच्या काळातला, ज्यावेळी राम आले त्यावेळी ते पूर्वी त्या पाण्यातनं
बर. आतला.
या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवासात गेले होते.
दक्षिणेला जायचं.
त्यावेळेला काही काळ त्यांचं इथे वास्तव्य होतं. इथे असताना त्यांनी भगवान शंकरांची आराधना केली. त्यासाठी त्यांनी महादेवाची पिंडी बनवली. त्यावर त्यांना जलाभिषेक करायचा होता, पण पाणी नसल्यामुळे ते शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी बाण मारून डोंगराला छेद दिला आणि गंगा, यमुना, सरस्वती या तीनही नद्यांचं पाणी इथे आणलं. त्यामुळेच आजही 12 महिने 24 तास इथे डोंगरातून पाणी झिरपत असतं आणि तेच पाणी या गोमुखातून अखंडपणे वाहत असतं.
हां.
इथं त्यांची अखंड धुनी आहे.
बर.
अखंड 1905ला सुरू केलेली धुनी आहे इथं, कायमस्वरूपी धुनी आहे.
हां. बर.
ज्यावेळा रामलिंगच्या परिसरामध्ये काय सुधारणा होती त्यावेळा त्यांच्या हस्ते, गोविंद महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणेच्या पायऱ्या, समाधी, रावळे, छोटे छोटे पाण्याचे कुंड वगैरे, गोमुख सगळे पूर्वीपासूनच आहे.
हं.
इथं बाहेर गेल्यानंतर इथं सूर्यनारायण मंदिर, पुढे गोशाळा आहे.
हं, हं.
असे इथले
आणि ते दोन नंदी काय आहेत?
हां, मी तेच म्हणणार की दोन नंदी कसे काय?
दोन नंदी म्हणजे ते गुप्तलिंग आहे. पूर्वी ते आता जे समोर जे आहे ते रामाने लिंग स्थापन केलेलं आहे ते पण आहे, त्याच्या आत एक गुप्तलिंग आहे, त्यामुळे ते दोन नंदी ठेवलेले आहेत, ते आपल्याला दिसत नाही.
हां, हां, हां. ओ वा, बर बर.
मंदिराच्या समोरच एक कुंड असून तिथं कासवं आणि मासे आहेत. सभा मंडपात प्रवेश करताच समोरच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दिसते. हे मंदिर अतिप्राचीन असून एका अखंड दगडामध्ये कोरलेले आहे. मंदिराचा हा भाग पांडवकालीन आहे असं म्हटलं जातं.
सहचराः चिताभस्मालेपस्रुगपिकरोटिपरिकरः अमङ्गल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलम्.
आणि इथेच हे दोन नंदी आपल्याला बघायला मिळतात. गुरुजींनी सांगितल्यानुसार की इथे एक प्रमुख शिवलिंग असून दुसरं शिवलिंग हे गुप्त आहे, म्हणून इथे दोन नंदी आहेत.
व्यस्तं त्वा शरणप्रणात्योमिति पदं
आत जाताना उजव्या बाजूला आपल्याला हनुमानाची मूर्ती दिसते. रामलिंगाचे मुख्य स्थान या गुहेमध्ये आहे. गुहेमध्ये जाण्यासाठी हा छोटा पूल आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला पाणी आहे. समोरच आपल्याला गणपतीची मूर्ती बघायला मिळते. या डोंगरातून अखंड पाणी पाझरत असतं. या पाण्यातील क्षारामुळे इथे लवणस्तंभ तयार झाले आहेत. आम्ही गेलो त्यावेळेला पूजेची तयारी सुरू होती आणि दह्या दुधाचा अभिषेक केला जात होता. आणि आता पूजा संपन्न झाली आणि आरतीला सुरुवात झाली. हे मुख्य शिवलिंग आणि या शिवलिंगावर देखील नैसर्गिकरित्या अखंड जलाभिषेक होत असतो. तिथे गाभाऱ्यातच पार्वती मातेची, वीरभद्राची, काळभैरवाची मूर्ती आहे. या मूर्ती स्वयंभू आहेत असं म्हणतात. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. हा आहे दर्शन मार्ग. इथे सप्तऋषींची मंदिरं आहेत. असं म्हणतात की श्री प्रभू रामचंद्रांबरोबर 7 ऋषीही इथे वास्तव्याला होते. वशिष्ठ, जमदग्नी, गौतम, विश्वामित्र, कश्यप, अत्र, भारद्वाज हे ते ऋषी. आणि त्या ऋषींची मंदिरं म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये एक एक शिवपिंडी आहे. वरच्या बाजूला गेल्यानंतर मंदिराचं अतिशय सुंदर असं दृश्य पाहायला मिळतं.
वरती आलमप्रभू काय आहे ते?
आलमप्रभूचं पूर्वी 400-500 वर्षापूर्वीचं ते मंदिर आहे.
बर.
तिकडं ज्योत आहे तिथं काय.
नाही म्हणजे अलमप्रभू कुठला देव आहे किंवा असं काय?
आलमप्रभू लिंगायत समाजात आहे ते.
बर.
हां.
त्यामुळे
या मंदिराच्या बाहेरच्या बाजूनं वरती गेल्यानंतर लिंगायत समाजाचं आलमप्रभू हे देवस्थान आहे. तर इथून जवळच जैन धर्मियांचं कुंथुगिरी हे देवस्थानही आहे.
ब्लॉगर आहे का तुम्ही?
दुसरं कैलासच म्हणून ओळखलं जातं, कारण महादेवाचं अख्खं कुटुंब इथे आहे. बघा, महादेवाची पिंड, मग पार्वती, काळभैरव, मग इकडं सुरुवातीला गणपती आहे, मग वीरभद्र आहे, मग इकडं कार्तिकेय आहेत, सप्तऋषी पण आहेत महादेवांचे आणि स्वतः महादेव पण आहे.
हो. हां. हो. हो. हं.
म्हणून ह्याला हां, अख्खं कुटुंब आहे.
ते सगळं कुटुंब अख्खं इथं आहे. म्हणून कैलासच आहे असं म्हणतात.
होय, म्हणून कैलास पर्वत आहे म्हणून.
इथं हे कैलासच आहे.
हां, पावसाळ्यात बघण्यासारखं असतं दृश्य.
हं. हो.
अगदी हिरवंगार, सगळीकडे पाणीच पाणी असते.
किती सुंदर. हो नाही? आई गं, किती छान.
आणि.
म्हणजे पावसाळ्यात या मंदिराला आवर्जून भेट दिली पाहिजे. या मंदिरामध्ये कार्तिक पौर्णिमेला खूप गर्दी असते. तसंच श्रावण सोमवारी आणि महाशिवरात्रीला इथे मोठा उत्सव साजरा केला जातो. या अद्भुत अशा मंदिराला नक्की भेट द्या आणि शक्य झालं तर पावसाळ्यात भेट द्या, कारण अतिशय निसर्गरम्य असं वातावरण इथे बघायला मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.